The Daily Update News.
Dhanki येथील युवा ग्रामीण पत्रकार संघाने जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन सादर करून बंटी दत्तात्रय फुलकोंडवार या पत्रकारावर खोटे आरोप करून त्याची बदनामी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या ग्राम महसूल अधिकारी आणि कृषी सहाय्यकावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. अतिवृष्टी अनुदान मिळवून देण्यासाठी तक्रार करणाऱ्या पत्रकारावर प्रशासनाने संगनमत करून खोटे प्रकरण उभे केल्याचा आरोप संघटनेने केला. दोषींवर पत्रकार संरक्षण कायदा अंतर्गत दंडात्मक कारवाई करावी, अन्यथा संविधानिक मार्गाने आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. निवेदनाची प्रत जिल्हा कृषी अधिकारी आणि उपविभागीय अधिकारी यांनाही पाठवण्यात आली आहे.
माझे वडील दत्तात्रय लक्ष्मण फुलकोंडवार हे अनुदानापासून वंचित होतं आणि यायला सहाय्यकांना तलाठीनं दोघांना मिळून अनुदानापासून वंचित ठेवलं. आणि मी तलाट्याकडे गेलतो. मी त्यानं मला अशब्द वापरले, तुझ्यानं काय होते कर, हे एका दोन चार वर्षांनी सुटले तर काय होते नाव, एक दोन सुटले तर, अशी आरावी केली आणि मला गावाचा सहारा घेऊन त्यानं कुशाला निवेदन दिलं तहसीलदाराला.
पत्रकार संघ युवा ग्रामीणचा अध्यक्ष शेख इरफान म्हणून बोलतो. आज आपण जे पत्रकारावर यांनी आम्ही बातम्या प्रसिद्ध केल्या आणि यांनी बी जे बातम्या सगळ्या निवेदन देऊन का सगळ्याला बोलले, तहसीलदार महोदय यांना बी त्यांच्या माध्यमातून बोललो बाबा आणि याच्यावर मग जाणून बुजून तिथले गावकरी सोयीचे सोय शहरातले यांनी आणि त्याला संबंधित जे अधिकारी यांनी जाणून बुजून त्यांना संगमतीने करून बंटी फुलकुमार या आमच्या सदस्य पत्रकार संघाने त्यांनी त्यांची बदनामी केली उत्तरपत्राच्या माध्यमातून किंवा त्या चॅनलच्या पोर्टलच्या माध्यमातून जाणून बुजून त्यांना त्रास दिला व त्यांना हरासमेंट केले व त्यांची मानसिकता खराब केली. त्यामुळे आम्ही सर्व पत्रकार इथं आज यवतमाळ जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं आहे. अशा अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात यावी व त्यांच्या समस्त जे त्यांनी लावून दिलेले गावकरी आहेत त्या गावकऱ्यावर यांच्यावर कारवाई दंडात्मक व्हावी ही माझी अशी पत्रकार संघटना युवा ग्रामीण आम्ही सांगत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.